Aryan is so into Shah Rukh that he would follow his religion, I feel. He'll always say, "I'm a Muslim."
Shahrukh आणि गौरी ही बॉलिवूडमधील आदर्श जोडी आहे. त्यांच्या लग्नाला 30 वर्ष झाली असून आजही हे फॉरेवर यंग कपल म्हणून ओळखलं जातं. शाहरुख मुस्लिम असून गौरी ही हिंदू परिवारातील आहे. त्यांना आर्यन, सुहाना आणि अब्राम ही 3 मुलं आहेत. गौरीने कधीच धर्मबदल केला नाहीये. कॉफी विथ करणमधील तिचं वक्तव्य आता पुन्हा व्हायरल होत आहे.
Upset when that happens?
She doesn't get upset. She's, you know, now she's had.
त्यानं तिनं मी कधीच मुस्लिम होणार नाही असं म्हटलंय. काही वर्षापूर्वी कॉफी विथ करणमध्ये गौरी खान आणि ऋतिक रोशनची एक्स वाईफ सुजैन खान सहभागी झाल्या होत्या. त्यावेळी गौरी म्हणाली, आर्यन नेहमी शाहरुखला फॉलो करतो. तो शाहरुखचाच धर्म स्वीकारेल असं मला वाटतं. तो नेहमी म्हणतो की मी मुस्लिम आहे. जेव्हा हे तो माझ्या आईला सांगतो तेव्हा ती म्हणते, तुला नक्की काय म्हणायचं आहे? म्हणजे ती नाराज होत नाहीये. ती आता एकंदर या गोष्टी समजून घेत आहेत, पण हे खरं आहे. गौरी पुढे म्हणाली की मी शाहरुखच्या धर्माचा आदर करते, पण याचा अर्थ असा नाही की मी सुद्धा धर्मांतर करेन. मी मुस्लिम होणार नाहीये. माझा धर्मांतरावर विश्वास नाहीये. प्रत्येकाचं आयुष्य आहे आणि प्रत्येकाने आपापल्या धर्माचं पालन केलं पाहिजे असं मला वाटतं. यात कुठेही अनादर होऊ नये, म्हणजे शाहरुखनेही माझा धर्माचा अनादर करू नये. शाहरुख आणि गौरी हे पॉवर कपल म्हणून ओळखलं जातं. आता त्यांच्या मुलांनीही इंडस्ट्रीत पदार्पण केलं आहे. सुहाने द आर्चीजमधून पदार्पण केलं तर आता ती लवकरच एका ॲक्शन मूड चित्रपटात दिसणार आहे, ज्यामध्ये स्वतः शाहरुख खान असणार आहे. तर आर्यन खान अभिनय क्षेत्र न निवडता दिग्दर्शन क्षेत्रात काम सुरू केलं आहे.
Aryan is so into Shah Rukh that he would follow his religion, I feel. He'll always say, "I'm a Muslim." And when he tells this to my <laughs> mother, she gets, "What do you mean?"
She gets a little upset when that happens.
She doesn't get upset. She's, you know, now she's had. She's dealing with it, but it's true.
So they'd be happy if there was a balance, which you're trying to achieve, which there is.
But there is a balance. I respect Shah Rukh's religion, and but that doesn't mean that I would convert and become a Muslim.
Shahrukh always says.
I don't believe in that. I think everybody is an individual and they should follow their religion. But obviously there should be no disrespect. Like Shah Rukh would not disrespect my religion.
In terms of
अशाच व्हायरल बातम्या जाणून घेण्यासाठी पाहत रहा Lokpradhan News Solapur.